अवघ्या सात वर्षाची चिमुरडी हरविल्याने गड्डा यात्रेतील एका स्टॉलधारकाच्या कुटुंबियांचा जीव कासावीस झाला आहे.
छोटे मोठे ज्वेलरी, मेहंदी, लहान मुलांची खेळणी विक्री करण्यात व्यस्त असतानाच डोळ्यासमोरून सात वर्षाची मुलगी गेली आणि परत आलीच नाही. गड्डा यात्रेतील कुटुंबियांवर एक प्रकारची संक्रांत कोसळली आहे. होम मैदानावरील प्रत्येक दुकानदारांना आई विचारत फिरत आहे. आईस्क्रीम लेने गई बच्ची वापस नहीं आई साहब असं म्हणत टाहो फोडत आहे. कैलास भोरिया बावरिया वय पन्नास, रामनरी कैलास बावरिया वय पंचेचाळीस, दोघे राहणार सेवा, तालुका बजिलपूर, जिल्हा गंगापूर, राज्य राजस्थान हे पती पत्नी गड्डा यात्रेनिमित्त सोलापुरात आले होते. यावेळेस मुलगी आईस्क्रीम आणायला जाते म्हणून जी गेली ती अजूनही बेपत्ता आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर मुलीचे नाव नंदिनी कैलास बावरिया वय सात, रंग गोरा, उंची दोन फूट सहा इंच, अंदाजे बोलीभाषा हिंदी, अंगावर निळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस परिधान केला आहे. सदर मुलगी मिळून आल्यास किंवा कुठेही दिसल्यास सदर बाजार पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
बीस तारीख को शाम को साढ़े आठ बजे मेरी बच्ची गुम हो गई है गड्ढे के मेले में.
सात बरस की है.
सात बरस की है मेरी बच्ची.
रो मत, रो मत.
बच्ची सात वर्ष की है, गड्ढे मेले में से गुम हुई है. आठ साढ़े आठ बजे के लगभग में गुम हुई थी. किसी भी भाई पे हो तो पहुंचाने की कृपा करे.
राजस्थानी आदमी.
मैं राजस्थानी आदमी हूँ, गरीब आदमी.
एक ही बच्ची थी सर, एक ही बच्ची है.
एक ही बच्ची.
एक ही बच्ची है, बच्चा बच्ची कोई नहीं है, सिर्फ एक ही थी.
आपल्या सर्वांना माहीतच आहे, सोलापूर गड्डा यात्रा ही देशभरामध्ये प्रचलित आहे, परंतु आज अशी परिस्थिती झालेली आहे, सोलापूर गड्डा यात्रेला कुठंतरी गालबोट लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण राजस्थानवरून म्हणजे आपल्या सोलापूरमध्ये परप्रांतीय जे उदरनिर्वाहासाठी येतात त्यातील एका कुटुंबातील सात वर्षाची मुलगी गेली दहा दिवस झाले बेपत्ता आहे. परंतु आपल्या सोलापूरचं प्रशासन त्या मुलीला शोधण्यासाठी अस असमर्थ ठरलेलं आहे. तरी आमची संघटनेच्या वतीनं ही विनंती आहे की पोलीस प्रशासनाने आणि माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाने लवकरात लवकर त्या मुलीच्या आईला त्या मुलीपर्यंत पोहोचवावं आणि ती मुलगी शोधून त्यांच्या सु त्यांना सुपूर्त करण्यात यावं.